भिकू म्हणतो रात्र झाली पळा आता याचं नाव भिकू नाही पंत कुलकर्णी हो ना पण पाटील कुलकर्णी फार्म्स ला नक्की विजिट द्या सो समजू शकतो आपल्याला की ज्यांच्याकडे पाणी नाहीये आणि जे शेतीवरती फक्त त्यांचं पोट अवलंबून आहे त्यांच्यासाठी हे किती अवघड असेल हो शिगडी आहे

आईला खाऊ द्या आईला खाऊ द्या जरा मी आपल्या फार्मचं नाव आमच्या फार्मचं नाव पाटील कुलकर्णी पाऊस बोलत नाव काय आता किरण पाटील कुलकर्णी हा किरण पाटील कुलकर्णी तुमचं गाव कुठे आमचं गाव पुणे तुम्ही काय शिकलो किती आम्ही इंजिनिअरिंग केलंय दोघांनी इंजिनिअरिंग केलंय आणि तुम्ही इथे कधी अटलांटा मध्ये आहोत आम्ही कधी बसतो दोन हजार बारा असेल ना दोन हजार बारा <laughs> मूळचे पुण्याचे दोघही लहानपणी तुमची ओळख झाली पुढे मी मी सांगितलं परिमलला अरे मला गावासारखं राहायचंय बर का हे बघताय ना तुम्ही सगळं हे खाली सारवलंय पण बर का त्याला म्हटलं असं असं झेरावं लागेल कारण ते वेळे डोकं एक काय ते नादच खोळा असंच आहे आमचं नादच खोळ्या सो म्हटलं की पुढे बाबा कुठे जेव्हा राहू कुठे आपलं पुण्यात डोक्यात होतं की कुठेतरी शेती घ्यायची छोटीशी शे शेती घ्यायची आणि तसंच राहायचं गुरांबरोबर राहायचं तर लोक काय विचारतात आपल्याला सर्वात जास्त ते सगळं आठवून असते ते तुमची फांतू काय असते आहो हा आमचा जो वेडापणा आहे जो आम्ही म्हणजे आता थोडंसं इंग्लिशमध्ये बोलणार आहे सेल्फ सस्टेन लाईफ आम्ही जगायचा प्रयत्न करतो आहे सो so, पॅन्डॅमिक कोविड आलं तेव्हा आपल्या लक्षात आलं की अरे जर सगळं दुकानं बंद झाली काय ते अवघड झालं होतं बापरे घरात बसणं मास्क लावून असं जर जा पुन्हा झालं आपल्याला आपली ला भाजी लावता आली पाहिजे ॲटलीस्ट सगळ्या लहान मुलांना भाजी कुठून येते दूध कुठून येतं अंडी कुठून येतात एवढं ॲटलीस्ट माहिती पाहिजे सो एक छोटासा आमचा एक प्रयत्न आहे की काहीही बाजारातून आणत नाही सो हा आमचा गेले काही वर्षापासून प्रयत्न चालू आहेत कमेंट्स येतात की अरे तुम्हाला जर शेती भीतीच करायची होती तर इकडे कशाला आलात मध्ये भारतातच करायची ना शेती बरोबर आहे मुद्दा काय म्हणजे पट्टा मला <laughs> चप्पल नसली तरी चालते सो मुद्दा काय हरकत नाहीये का आम्ही प्रयत्न केला खूप की खरंच जाऊयात का परत असं डोक्यात सारखं यायचं पण मी म्हणते प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे की मध्ये भारतासारखं जगता येतं की नाही त्याच्याच एक भाग आहे की मला कपडे पण खूप भारतीय घालायला खूप आवडतात परी मग खूप रडतो दरवेळेला जेव्हा मी म्हणते की अरे धोतर नाहीस रेशाला बर अजून एक ते तुम्ही सांगा की इकडे काय आहे आणि आपल्या ते लोक कसे येतात आपल्याकडे So, सो आमचा हा वेडापणा दाखवण्यासाठी आम्ही महिन्यातून एकदा टूर करतो टूर म्हणजे काय असं काही कमर्शियल नाही आहे हो। थोडंफार की कसं करता येतं आम्ही जर करू शकतो तर तुम्ही पण करू शकता एवढंच दाखवण्यासाठी आणि खरंच खूप निसर्गरम्य ठिकाण आहे त्यामुळे अजून असं इच्छा होते की आपण जे इथे बघतोय असं म्हणजे इच्छा म्हणजे मोबाईल जो आता आपल्याला हे झाला आहे की ॲडिक्शन झालं आहे इथे आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही बराच वेळ मोबाईलला हातसुद्धा लावणार नाही आणि अजून आमच्या इथे हे सुंदर व्ह्यू आहे इकडे पूर्व दिशा आहे सूर्योदय होतो तर तूर तर सकाळी होत नाही पण <laughs> म्हणून आम्ही आमच्या मध्ये काही काही लोक आम्हाला म्हणतात आम्ही तुमच्याकडे राहायला येऊ का म्हणून आमच्या वर पण चालू केलंय आमचा काही एरिया घरातला आम्ही लोकांना अलाव करतो राहायला तिथे या तुमचं तुम्ही राहा एन्जॉय करा मजा आणि मा हे आमचं सगळे प्राणी संग्रहालय नाही पण हेच आमचं सगळे हे आमचं टेनिस स्टार हे आमचे टेनिस स्टार आहे त्यांना विसरू चालणार आणि आपले शिवाजी महाराजांचे पण आशीर्वाद आहेत <laughs> जय जय शिवराय आणि हा हा तुम्हाला आता अजून एक दाखवतो रे इकडे असा ये आणि हा आमचा आहे पाटील कुलकर्णी वाडा काय हे करताय पैसा असेल तर हे सगळं करता येतं थोडीशी बाग लावून तुम्ही दाखवताय की कसं करायचं असं काहीही नाहीये आम्हाला असं काहीही करायचं नाहीये एवढंच आहे की जो जी भाजी आपल्याला ला लागते ती आम्ही स्वतः लावतो ऑरगॅनिक लावतो स्वतःचं कंपोस्ट करतो आ, सो चला पटकन शेत बघून घेऊयात जाऊया तिकडे अरे देवा होऊया तुला काय आता हे काय जरा सांगा लोकांना सो so, मागच्या वर्षी आम्ही छोट्या जागेत आपली भाजी लावायचा प्रयत्न केला आतापर्यंतच्या अनुभवाने असं लक्षात आलंय की ऑर्गॅनिक फार्मिंग करणं इतकं काही अवघड नाही खूप कष्टाचं काम आहे असं नाही मी म्हणत की कष्ट नाहीये ही फक्त किती एकर असेल रे ही जमीन पाव एकर पण नाहीये आणि ट्रॅक्टरनी आम्ही नांगरलंय पण त्याच्यानंतर ह्या ज्या सगळ्या सरी पाडल्यात या सगळ्या मी स्वतःच्या हाताने केलेल्या आणि मला विचारा की माझं सगळं काय दुखतं आहे पण जो काय आनंद मिळतो ती हे सगळं असं करताना असं फक्त डोक्यात असतं की यानंतर मस्त भाजी भाकरी दाबून खायचे आणि असा आनंद सर्व मला नाही वाटत कुठे दुसरीकडे मिळेल तुला काय वाटतं नाही आणि तुला घराला पण नाही लावत आहे पण बघूयात काय पुढे जर नशिबात असेल की कमर्शियल लेवलला जायचं आहे का अजून तरी नाही आहे पण आमचा प्रयत्न आहे तिकडे तुम्ही कॉर्नरला बघू शकता आम्ही आमच्या स्वतःच्या गायींच्या शेणाने कंपोस्ट बनवतो जाऊयात आपण हे तोडवायला नाही पाहिजे स्वतःचा कंपोस्ट आहे आपण बघू रोमिओ म्हणतोय मला पण बोलायचं काय झालं आवडे हो तुझं पण कंपोस्ट तुझं पण सो आमच्या गायीच इथे रिद्धी सिद्धी बलदेव सगळे दिसत आहेत ह्या सगळ्यांचं शेण आम्ही पूर्ण वावरातून उचलून इकडे कंपोस्ट मध्ये आणून टाकलो तर इथे तुम्ही कंपोस्ट बघू शकता आणि हळूहळू प्रयत्न आहे की गा जीवामृत पण केलं मागच्या वर्षी पण ऑर्गॅनिक साठी हे सगळा आमचा प्रयत्न आहे आणि अजून एक प्रश्न आम्हाला सगळे जण विचारतात की तुम्ही तुमच्याकडे मदत आहे का मजूर आहेत का बघा मजूर नंबर एक मजूर, <laughs> मजूर नंबर दोन

इकडे अवघड आहे युएस मध्ये तो एक मोठा मोठा माझ्या आई बाबांना खूप वाईट वाटतं की मी काम करते बाबा मला मिळतात नको एवढं करू मी म्हणते अहो हेच तर करायचं हे त्याला भावाला पाहिजे पण मला एक म्हणा असं वाटतं की जर आपण तुम्ही जर मॉल मधून भाजी घेत असाल तर शक्यतो बघा की तुम्हाला डायरेक्ट फार्मर्स कडून शेतकऱ्याकडून भाजी घेता येत असेल तर ऑफकोर्स इंडियामध्ये मध्ये आमच्याकडून घ्या पण खरंच म्हणजे मी आता हस्तीये हे एवढस एवढ्या अशा मातीची मशागत करायला इतका त्रास झाला म्हणजे आम्ही गेले डिसेंबरपासून डिसेंबरपासून आमचं काम चालू आहे अजूनही म्हणजे तीनच सरी पडून पाडून झाल्यात माझ्या आणि अजून पुढे भाज्या लावणं सगळी माहिती म्हणजे खरंच खूप अभ्यास आहे असं समजलं जातं की शेतकरी कायम गरीब असतो बाकीचे सगळे नोकरी करतात तो कोणाला करता, शेती करायची इच्छा नसते आम्ही असं म्हणत नाही आहे की फक्त शेती करा आम्ही दोघांनी खूप कष्ट करून आ, अभ्यास करून इंजिनिअरिंग झाल्यानंतर पहिल्यापासून जॉब केलेले कित्येक कमाईतून आम्ही हे सगळी शेती घेतलेली आहे लोक विचारतात किती एकर्स आहेत ही बारा एकर आहे त्यातला छोटाच पार्ट आम्ही फक्त इथे ला, भाजी लावतो कारण का दोघच आहोत काम करायला त्यामुळे आता तुम्ही समजू शकता किती निशागेत करणार आतापर्यंत ही भाजी फक्त आमच्यासाठी कि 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 आहे किंवा कुठली पार्टी किंवा शिऊरचा शेफा त्याच्यासाठी आम्ही ही भाजी वापरतो पण माझा म्हणायचा मुद्दा काय की जे काही शेतकरी आहेत खरंच सगळ्यांना खूप आमचा सलाम म्हणजे शेतकऱ्या एवढे कष्ट मला नाही वाटत कुठल्याही दुसऱ्या ऑक्युपेशनला काय म्हणतात रे मराठीत <laughs> दुसऱ्या कुठलाही कामाला कामा म्हणजे म्हणजे काम। सांगूच शकत नाही मी मला हे फिजिकल कष्ट म्हणजे फक्त फिजिकलच नाही गेले दीड आठवडा पाऊस पडलेला नाहीये आणि आमच्या बागेत अजून पाईपलाईनचं काम झालेलं नाही so आहे सो समजू शकतो आपल्याला uh, की ज्यांच्याकडे जे, पाणी नाही आहे आणि जे शेतीवरती फक्त त्यांचं पोट अवलंबून आहे त्यांच्यासाठी हे किती अवघड असेल तर म्हणजे ऑर्गॅनिक भाजी आजकाल केमिकल्स इतके वापरले जातात म्हणजे मी दाखवलेलं आहे टूरमध्ये की ब्रॉकली किंवा कोबी किंवा ह्याच्यावरती थोडेसे डॉट डॉट्स असतात आणि आपण जे बाजारातून भाजी आणतो ती एकदम क्लीन टवटवी छान दिसते त्याच्यावरून समजतं की त्याच्यावर किती केमिकल्स टाकलेले असतील आपण लिटरली पॉइझन खातो नाही का तुला अजून एक प्रश्न कायम विचारला जातो की तुम्ही टाइम कसा मॅनेज करता एकदा जेव्हा पॅशन असतं तेव्हा काही प्रॉब्लेम असं म्हणजे काम कामाला वाटतच नाही का एक मला आथ, तो अक्षय कुमारचा डायलॉग एकदम आठवतो मूवी मधला तो आ, एस, सपने ऐसे देखो की वो आपको जगा के रखे असं काहीतरी काहीतरी होतं समजून घ्या भावना पण त्यामुळे कामाचं काही वाटतच नाही आम्ही सकाळी सूर्योदयाच्या आधी दोघही हो उठतो विकेंडला अजून जास्त लवकर उठतो <laughs> पण कारण एकच की एवढं काम असतं हा वेळ मिळेल तेवढा सगळा आम्ही पूर्णपणे अगदी स्वतःला याच्यात वाहून दिलेलं आहे कारण काय डोक्यात वेड आहे पॅशन आहे आनंद पण इतका मिळतो आणि खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतात <laughs> येस तो बकरीला बाळ बाळ होत तेव्हा सगळा तो सायकल बघता येते आता मी पण सांगू शकतो कधी बाळ होणार आहे परिमलिनी सांगितलं मला अगं मी ना झाडा खाली, खाली कर बसतीये उठतीये बसतीये बहुधा तिला बाळ होणार आहे म्हटलं हुशार झाला की लेका तू <laughs> अरे नको लोक म्हणतात अरे तुरे करू नका नोऱ्याला हो आमच्या अहो <laughs> आमचे फार हुजारू चाललेत <laughs> पण हे निसर्गाला निसर्गाच्या जवळ राहून निसर्गाला परत देणं हो किंवा त्याच्याकडून जितकं भरभराटी म्हणजे जी काय भरभराटी आहे तू आम्ही जे जे पण काय कष्ट करतो त्याच्यापेक्षा कितीतरी अनेक पटीनी परत आम्हाला मिळतं आणि त्याचा आनंद खरंच म्हणजे सांगू शकत नाही चला तर मग मंडळी संध्याकाळची वेळ झाली आता घरी जायची वेळ झाली मग कामं संपली शपातली पण हेच आमचं सेल्फ केअर आहे सेल्फ लव्ह म्हणेल मी ऑब्सेशन आहे ॲक्च्युली मेडिटेशन आहे थेरपी आहे हा यातून जो काय आनंद मिळतो रात्रीची जी काय झोप लागते ती आत्तापर्यंतची सर्वात बेस्ट आहे मागे डिकू आलाय हे डिकू इकडे आहे डिकू <laughs> विकू म्हणतो रात्र झाली पळा आता याचं नाव विकू नये याचं नाव दिगंबर पंत कुलकर्णी हो ना पण पाटील कुलकर्णी फार्म्स ला नक्की विजिट द्या एक खूप वेगळा वेगळा म्हणजे तो म्हणतो मला पण वेळी होत मला पण वेळी होत एक युनिक एक्सपिरियन्स आहे काय